राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. नाशिकच्या कळवण तालुक्यातील मानूर येथील युवकावर झाडाची फांदी तुटून एकाचा दुर्दैवी मृत्यू तर दुसरा जखमी झालाय. कळवणहून घरी मानूर येथे जेवणासाठी मोटरसायकलवर जात असताना सार्वजनिक बांधकाम कार्यालयाच्या शेजारील वडाच्या झाडाची फांदी तुटून धावत्या मोटरसायकलस्वार असलेल्या मानूर येथील राहुल कैलास सूर्यवंशी यांच्या डोक्यावर पडून तो ठार झालाय. दरम्यान कळवण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतील बहुतांश झाडे निर्जीव झाल्याने नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. संबंधित विभागाने निर्जीव झाडे तात्काळ काढून टाकण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. याच रस्त्याला जनता विद्यालय शेतकी शाळा असल्याने विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आलाय. मरण किती स्वस्त झालंय याचं उदाहरण पाहायला मिळालं. मानूर येथे अंगावर झाडाची फांदी कोसळून एकाचा मृत्यू झाला तर एक जण जखमी आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शेजारी आज दुपारी ही घटना घडली. राहुल सूर्यवंशी असं मृत व्यक्तीचं नाव आहे. राहुल हा आज दुपारी 2च्या सुमारास घरी जात असताना झाडाची फांदी तुटून त्याच्या अंगावर कोसळली, यात त्याचा मृत्यू झालाय. तर आणखी एक जण जखमी झाला असून त्याच्यावर कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लोकशाही 18 न्यूजसाठी विलास पवार, बापू देवरे, कळवण.